नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सध्या महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आठव्या वेतन आयोगाच्या मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. जानेवारी 2025मध्ये केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली असून की त्या काही दिवसांनी आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी सुरू होणार आहे. 1 जानेवारी 2026पासून नव्या आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी केली जाईल अशी माहिती समोर येत आहे. नवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर देशभरातील जवळपास 1 कोटी केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना त्याचा फायदा होणार आहे. दरम्यान नवीन वेतन आयोग लागू होण्याआधीच राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात एक नवीन अपडेट हाती आले. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार 55% महागाई भत्ता. राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर वाढवला जाणार आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मार्च महिन्यात सुधारित करण्यात आला. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% 55% करण्यात आला आणि ही वाढ जानेवारी 2025पासून लागू आहे. दरम्यान आता राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता सुद्धा 53% 55% इतका होणार आहे. म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांचा DA 2 टक्क्यांनी वाढणार आहे. महत्त्वाची बाब की ही वाढ जानेवारी 2025पासून लागू राहणार असून याबाबतचा निर्णय येत्या काही दिवसांनी होण्याची दाट शक्यता आहे. जसे की आपलं ठाऊकच आहे की नुकत्याच काही दिवसापूर्वी अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित करण्यात आला. अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रात धर्तीवर 55% इतका झाला. असं सांगितलं जातं की जेव्हा अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता वाढते त्यानंतर 15 ते 20 दिवसांनी राज्य कर्मचाऱ्यांसुद्धा महागाई भत्ता वाढवला जातो. त्यानुसार सरकार पुढील जुलै महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात निर्णय घेण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झाला की त्यानंतर याचा शासन निर्णय जाहीर होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.